बाळूमामा.
मी सांगोलकर पांडू. मित्रांनो, तरी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तरी आपलं असं चॅनल सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कशा प्रकारे पाहिजे. तुमचं गाव कुठं पाहून?
सांग मला.
सांगोल्यात कुठं?
मेरे चिंचणी.
बरं बरं. आज बकऱ्या सेवा करायला दिसतंय.
होय.
हां, कुठलं?
आमचं फलटण.
फलटण. कशाला घातलंय काय?
पाऊस पडतोय, पाऊस चालू या.
पाऊस चालू आहे माझ्या. कधी आलाय काय सेवेला?
काय आलोय
काल आलाय. मग किती दिवस करायचा काय सेवा?
हाय तर देवांनाच बोलावलं तर
बर बर बर. आपली सोयीच्छेनं आला म्हणा आठवण.
सोयीचे आम्ही आलोय का ठरवून आलो नाही.
पण तुम तुमचं गाव कुठलं?
मोहोळ आपलं गाव.
मोहोळ.
हा, कोळेगाव.
मोहोळ म्हणजे कुठं? कोळेगाव काय? किती दिवसासाठी आलाय काय?
अकरा दिवसासाठी आला.
बरं बरं बरं. आता मी आपलं काय कशासाठी घातलंय काय म्हणजे काय?
हे पाऊस चालू आहे दुपार धरून.
दुपार धरून सकाळ पाऊस चालू आहे म्हणा,
हा, सकाळ थोडा थोडा तर दुपार धरून जरा जास्त आलाय.
जास्त म्हणा गार लागत असेल माझ्या.
हा, भरपूर गार लागते.
मग कसा आनंद कसा वाटतोय काय? फिरायला गेलं बरं वाटतं का बाळामाई दरबारात आल्यामुळे?
एकदम एकदम असं आनंद वाटतोय की बाहेर असं बीचवर जरी फिरायला गेलं तरी इतका आनंद येत नाही इतका बाळूमामाच्या मेंढरात येतोय.
हां हां, बरोबर. बघ कुठलं खंड आहे काय?
हे निळं खांड आहे आपलं.
म्हणजे खंड आहे, बरोबर.
खांड मालक पांडुरंग मासाळ.
बरं बरं. परवीन शेठ, गाव कुठलं?
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आम्ही सांगलीवरून आलोय.
हां,
माझं गाव आटपाडी, तालुका अं, आटपाडी येतोय. माझं गाव मासावड येतोय, जिल्हा सांगली येतोय.
बरं बरं.
मग आम्ही आता सेवेत आलोय बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये. मला वाटतंय पंधरा ते वीस दिवस झालेत सेवेत आल्यापासून.
हां,
म्हणजे आपलं पांडाभाऊ म्हणून आहेत आणि परत बबलू शेठ आहेत, परत सत्यवान शेठ आहेत. मग ह्यांच्यासोबत मी आलतो.
हं,
म्हणजे विशेष कसा आलता बाळूमामाचा तुम्हाला एक एक सांगतो.
हां
मी आदल्या दिवशी गेलतो कराडला.
हां,
अं, कराडवरून मला घरी यायला सांगतो कमीत कमी एक अडीच ते तीन वाजले असतील.
हं,
म्हणजे आता इथं काय बाळूमामाच्या आता मी काय खोटं बोलत नाही, खरं आहे ते सांगतो.
हं,
एक अडीच ते तीन वाजले असतील. मग मी झोपलो घरी. घरी झोपलो झोपलो मला माहीत होतं आता उद्या बाळूमामाला जायचं आहे. आणि परत काय अचानकच लागली झोप. परत पहाटे जाग आली. परत म्हटलं आता कशाला जायला, आता झोपूया म्हटलं. परत मी फोन सायलेंट करून ठेवला. परत पांडाभाऊने बरंच फोन केलं होतं मला. फोन केलं बरंच आणि परत पण परत राहिली होती किती वीस ते पंचवीस मिनटं. आता आमची आटपाडीतनं सांगोला जायचं म्हणजे वीस पंचवीस मिनटात जाऊ शकत नाही.
बरोबर आहे.
मग आता म्हटलं आता काय होईल ते होईल म्हटलं. आंघोळी केली, म्हटलं आता बघूया गावली गावली ट्रेन, नाही तर नाही गावली.
हां
मग मी तिथं गेलो, परत वीस मिनटं लेट आली ट्रेन.
हां.
म्हणजे बाळूमामाला पण बाबा होतं बाबा की ह्याला बाबा आपल्या दर्शनाला यावं, ह्याची इच्छा आहे बऱ्याच दिवसापासून, कामानिमित्त राहतो येऊ. पण आता बाळूमामाची इच्छा असल्यामुळं आहे ना बघा, बाळूमामाच्या आणायचंच मनात होतं म्हणून मी इथपर्यंत आलो बघा.
तुमचं तरी आता इंस्टाग्रामवर एक लाख फॉलोअर्स असून सुद्धा, म्हणजे जेवढं समजा असून सुद्धा मग तुम्ही बाळूमामाच्या बकरा सेवा करायला कशासाठी काय?
म्हणजे आता हे जे आमचं सर्व आहे ते बाळूमामाच्याच कृपेने. मी सुरुवातीला एकदम असा झिरो होतो, झिरो.
हां,
म्हणजे मला वाटते आमची तर बघा नंबर सतरा पालखी आली का पंधरा आली काय मला काय आठवत नाही.
हम्म.
म्हणजे मागचे एक एक चार ते पाच वर्ष झाले असतील तेव्हा आली होती. म्हणजे आमच्या शेजारच्या गावामध्ये भरली होती, बसली होती.
हा.
त्यावेळेस मला काय वाटायचं बाळूमामा म्हणजे काय असतंय कुठं काय. मग आपण एकदा म्हणलं येऊ एकदा बोलूनच बघूया बाबा बाळूमामा माझे एक दहा दहा के सबस्क्राईब होते, ते फॉलोअर्स होते म्हटलं दहा के, आणि यूट्यूबला एक हजार सबस्क्रायबर होते म्हटलं होतं. म्हणजे तेव्हा म्हणजे एक हजार म्हणजे लय मोठी गोष्ट वाटायची मला.
बर.
आणि दहा के फॉलोअर्स म्हणजे लय मोठं वाटतं त्यावेळेस. मग त्यावेळेस मी एक बोललो म्हटलं आता काय ही काय खरं नसते मला वाटायचं. पण आज अक्षत आपले शंभर के फॉलोअर्स झाले इंस्टाला आणि यूट्यूबला पन्नास के सबस्क्राईब, दोन चॅनल आहेत आपलं पन्नास के.
हम्म. हम्म.
हे आहे ते सर्व बाळूमामाच्या कृपेने. आज मला कळलं बाबा बाळूमामाचे जिथं आपण जे बाळूमामाचे मागणे मागणं मागतोय ते अक्षरशः खरं होतंय मागणं.
मी इथं आलं तुमचं लाख सबस्क्राईब पूर्ण झालं फॉलोअर्स.
हां, म्हणजे आधी मला वाटत नव्हतं आता होतील नाही होतील. इथं आल्यानंतर आहे ना म्हणजे पहिलं आपलं काहीतरी अठ्ठ्याण्णव हजार काय काहीतरी होतं. इथं आल्यानंतर परत लाख झालं आणि इथं आल्यानंतर आपण सगळे केलं लाख झालेलं बाळूमामाच्या आश आशीर्वादानं जे काय ते सर्व काय झालं.
म्हणजे इथं आल्यापासून तुम्हाला काय अनुभव, आनंद कसं काय वाटत?
आयला इथं आल्यानंतर आहे ना म्हणजे गद्दार लोक जे असते ते त्यांच्यापासून मला सुटका मिळाली.
हम्म.
आणि इथं आल्यानंतर मी आता पंधरा ते वीस दिवस झाले सेवा करतोय. इथं आल्यानंतर म्हणजे मागचा मला दहा ते पंधरा वर्षाचा अनुभव इथे आल्यानंतर कळायला लागला की बाबा कुणाची संगत धरली पाहिजे, कुणासोबत कसं राहिलं पाहिजे, कोणता व्यक्ती जवळ धरला पाहिजे, ती इथं आल्यानंतर मला सगळं समजलं.
हम्म.
ही बाळूमामाच्या कृपेने सर्व मला काय आता समजायला लागलं.
कुठल्या पालखीत आहे काय, असं कुठं पालखी आहे काय?
आता मी बघा नंबर पंधरामध्ये त्याचे कारभारी राहुल दादा वाघमोडे आणि आणि त्याचे काय नवलप्पा काय राहते आणि काय तर कारभारी आहेत.
हां. हां.
आणि आमचे आम्ही आज निळा खंडामध्ये सेवा करतो बाळूमामाच्या बकऱ्यांची. आणि मी एका बाबा आलतो बाबा की एक सहा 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 दिवस सेवा करायला म्हणून आलतो. पाच ते सहा काहीतरी असते ते, का सात दिवस काहीतरी असते.
हां. हां.
मग सात दिवस सेवा करायला म्हणून आलो होतो मी. आणि आता माझ्यासोबत तर सर्वजण आलते, ते सगळे सव्वा महिना करणार होते. आणि मी म्हटलं आता सहा सहा दिवस ते सात दिवस करायची सेवा आणि नंतर परत पुण्याला जायचं फिरायचं जरा, पुण्यात मग एक चार पाच दिवस फिरायचं आणि परत जायचं गावाकडे म्हटलं होतं मी.
हम्म. बरं, पुण्यात आनंद वाटतोय का बाळाबाई बघतात?
आणि पुण्यापेक्षा आहे ना मी इथं आल्यानंतर आहे ना मला इथं बाळूमामाच्या बकऱ्यांना सोडून जावं वाटत नाही अक्षरशः. आज खरं सांगतोय मी.
हां.
हम्म. बाळूमामांची जी कृपा आहे, कारण इथं बाळूमामाच्या बकऱ्यात आल्यानंतर आहे ना जे काय मागचं काही संकट असेल, काय बाबा भूतबांधी असेल, काय कुणी काय लिंबाचा खेळ असेल, काय असेल, ते सगळं म्हणजे सगळं दूर होतंय बाळूमामाच्या जर तुम्ही दरबारात आला चांगल्या मनानं सेवा केली तर.
हम्म.
नाहीतर आपल्या मनातच पाप असलं तर बाळूमामा सुद्धा तिथं काय करू शकत नाही. नुसतं मनात पाप धरायचं आणि बाहेर दाखवायचं बाळूमामाची मी सेवा करतोय, भक्ती करतोय. तसं करून काय नाही, मना मन चांगलं ठेवा तुमचं, तर तुमचं आयुष्यात काय ना काय चांगलंच घडत जाणार आहे बाळूमामाच्या कृपेनं.
हम्म. आता बाळामाई आता कोणा सेवा करायची असेल तर आपल्या कुठून कुठे राहील त्यांना तरी इथं?
आता सेवा करायची असेल तर आता आहे ना आपल्या आता स्वामी चिंचोली गावामध्ये बाळूमामाची बकरी येते, पंधरा नंबर पालखी आता हायवे कडला आहे, त्याचा तालुका येतोय दौंड, जिल्हा पुणे. इथं आता आपली पालखी आहे. आणि कुणी पण आपलं सेवा करायची असेल तर येत जावा बाबा बाळूमामाची. काय तुम्हाला बाबा कामात जशी सवड मिळेल तशी सवड मिळेल तशी करत जावा. आता मला आता एवढं घरी काम असून सुद्धा मी सव्वा महिना का सेवा करायला लागलोय, तर इथले बाबा मी आल्यानंतर इथं बाबा आपल्याला म्हणजे लय भारी वाटायला लागलं. इथं आल्यानंतर चांगलं मित्र भेटत गेलं आपल्याला.
इथं बाळूमामाच्या जर सेवेत आला तर तुमच्या आयुष्यात काय ना काय चांगलं घडत जाणार, पण वाईट काही सुद्धा होणार नाही.
मग तुम्हाला किती झाला आता पालखी काय?
आता मला वाटतं एक वीस दिवस झाले, मी पण काही दिवस माप मोपले नाहीत. मागच्या काय तर सत्तावीस तारखेला तिथून हल्लो होतो, अठ्ठावीस तारखेपासून आपण सेवा धरली. मग आज काय तर सतरा का अठरा काय तर तारीख आहे.
बर.
मग किती दिवस झाले मी आपण पण काही दिवस मोजलेले नाहीत त्याचे.
आता सव्वा महिना करून जायचं चालतं का असं बरोबर?
आता सव्वा महिना करूनच जायचं.
बर.
हम्म सव्वा महिना करून जायचं आपल्या गावाकडे. परत काय गावाकडचं काय तर काम बघायचं, परत आणि आदनं मधनं आणि यायचं बाबा सेवेसाठी.
बर.
कारण आम्हाला एक कळलं इथं आल्यानंतर, मग आता बरेच कीर्तनकारांचे कीर्तन ऐकले, परत बरेच लोकांचे ऐकले, इथं केलेली सेवा कधीच वाया जात नाही. तुम्ही मग कुठला देवरशिक बघा ना, तुम्ही तुमच्यावर कोणी काहीही करू द्या, इथं जर सेवा केली, मामांचा जर तुमच्या हात असेल पाठीवरती, तर कुठला देवरशी असू द्या काय असू द्या, कोणाचं काय चालत नाही. तर तुम्ही जर मन मन लावून जर सेवा केली बकऱ्यांची तरी.
बर.
हा पहिल्यांदा मी बाबा नवीन आलतो, मला करमना झालं एक दोन दिवस. मला म्हणजे सर्वजण यांचं यांचं म्हणजे जुनं काढायला लागले सगळं, म्हणजे बाबा इथं आलो आम्ही अशी बकरी चारली तशी चारली, मला इथलं काय समजत नव्हतं बाबा, नवीन असल्यामुळे मला काय करमना झालं. बरोबर यांनी बाबा आपल्याला सांभाळून घेतलं, पण आता यांचं काय आपल्याला कळत नाही. यांनी बाबा पहिले जुनी चारणी कशी केली ती आपल्याला यांचं काय कळलं नाही, यांचंही हसायचे यांचंही बोलायचे, आपण बाबा खाली मुंड घालून गप्प बसतो तो. पण परत परत जसं जसं बाबा यांच्या संगती आपलं बाबा सवय व्हायला लागली बसायची बोलायची, तसं तेव्हा बसणं आपल्याला लय करमायला लागलं इथून.
हम्म. आता म्हणजे बाबा मग पाच सहा महिना करून तुम्ही घरी जाणार म्हणजे?
हा सव्वा महिना ना आता आज तुम्ही बघू शकता वरनं सकाळ धरणं काय पाऊस नव्हता, तरी पण आम्ही सर्वांनी सेफ्टीसाठी आहे ना, आमचे बाबा कारभारी आहेत, परत सोनू भाऊ आहेत, परत महेश भाऊ आहेत, यांनी बाबा म्हटले त्यांना पण बाबा एक मेंढकीची काळजी आहे पंधरा नंबर पालखीतल्या, तर त्यांनी सर्वांनी बाबा ही दिलंय असलं ते आपलं रेनकोट सर्वांनी दिलंय, बाबा रेनकोट घाला बाबा पावसापासून तुमची पण बाबा म्हणजे बाबा पाऊस समजा पाऊस डोक्यात पडला, पावसानं बाबा डोक्यात सर्दी होती किंवा डोकं दुखणी चालू होती, आणि जरी आपलं जर दिवसभर डोकं दुखायला लागलं, संध्याकाळी बाबा आपराय आपलं पुजारी तिथला आपला आपराय पुजारी म्हणून त्यांच्यापासून आपलं एक चिमटभर भंडारा घेतला, चिमटभर भंडारा खाल्ला आणि देवा बाबा एक एक चार ते पाच उठाबशा पुढे काढल्या, कसले बाबा पोटात दुखणं असू द्या काही होऊ द्या, चांगल्या मोकळ्या मनाने तिथे केलं ना तर तुम्हाला काय सुद्धा त्रास होत नाही.
बर. हम्म. नाही की या गावाला दोन महिने पाऊस चालू नसता, जसं पालखी आली तसं पाऊस चालू झाला.
इथं आता मी मला पण आता मी पण आता नवीनच आहे. आता मे महिन्यात केव्हा पाऊस पडला होता इथं, मी आता इथं आल्यानंतर शेतकऱ्यांचं ऐकलंय, मे महिन्यात केव्हा पाऊस पडला होता. मग मागच्या मी मलटेन गाव मलटेन नाही बोरबेल बोरबेल गाव म्हणून होतं, त्या गावामध्ये आपली बकरी बसली होती आणि तिथं काहीतरी सात चौदा दिवस काहीतरी पालखी बसली आणि परत पंधराव्या दिवशी हल्ली तिथनं पालखी. पंधराव्या दिवशी हल्ल्यानंतर म्हणजे चौदाव्या दिवशी जाईन आमच्या एक मेंढका आहे, त्या मेंढक्यानं बाबा सांगितलं होतं, सांगितलं त्या मेंढक्यानं सांगितलं बाबा आप्पा बाळूमामा माझ्या आता काहीतरी ते कुठं कुठला तरी ते काहीतरी होतं, मग त्यानं सांगितलं बाबा इथनं ज्या वेळेस बाळूमामाचा तळ हलणार आहे त्या दिवशी तुमच्या गावाला शंभर टक्के पाऊस पडणार आहे. सगळा चारा बिरा सगळा वाळलेला होता तिथल्या गावचा, बकरीजने काय चारा नव्हता खायला, पण त्या मेंढक्याने बाबा त्या शेतकऱ्याने ना मोठ्या मनात बाबा त्याचा ती गिनी गोल ती हा काय तर असते बाबा बारका हत्ती कसं काय तर म्हणते ते, मेथी घास मेथी घास आहे ना काहीतरी आहे ना एका मला वाटतं एक सहा ते सात गुंठ काहीतरी होता. मग त्यातलं त्याने एक तीन साडेतीन गुंठ चारा दिला मोकळ्या मनात बाबा बाळूमामाच्या. आणि त्या मेंढक्यानं सांगितलं ज्या दिवशी बाळूमामा येत ना ती म्हणला पाऊस नाही काय नाही मित्रांनो, काय कसं करायचं आता, बाळूमामाची तर आम्हाला छंद आहे, आवड आहे बाळूमामाची, आता एवढं चारा म्हणला आता आमची पण जनावर आहे ते. मग मेंढका तिथलं एक ते त्या- त्यांना म्हणला बा ज्या दिवशी इथनं उठतळ होणार आहे त्या दिवशी तुमच्या गावाला भरपूर पाऊस होणार आहे. त्या दिवशी संध्याकाळपासून पाऊस चालू झाला आहे त्या गावाला. पाऊस चालू झाला. आता तिथं एक दिवस म्हणजे ते ज्या दिवशी पाऊस झाला त्या दिवशी काय तीन दिवस सलग लागोपाठ पाऊस चालू होता तिथून. परत आमची परत तिथनं तळ हल्ला, परत मलटेन गावाला आला. मलटेन गावाला जर निस्ता पालखी तिथे गेले, पाऊस चालू झाला बघा तिथल्या गावाला पण बरेच तिथं तेव्हापासूनच पाऊस नव्हता, दोन महिने पाऊस नव्हता. पाऊस तिथल्या पण गावाला चांगला चालू झाला. आणि ही ती म्हणजे आपली जर बाबा मन मोकळेपणाने जर आपण सेवा करत असतील बाळूमामांची तर ती सेवा केलेली कधी वाया जात नाही. कारण आम्ही सेवा करतो त्यामुळे आम्हाला सुद्धा माहित आहे, इथला अनुभव आम्हाला आलाय, चांगलाच अनुभव आलेला इथं.
तुमचं गाव कुठलं पण?
बोम.
दोन. किती झालं सेवेला काय?
वीस बावीस दिवस झाले.
बरं, किती दिवस करणार काय?
सव्वा महिना करून.
हो म्हणा. घरचा अनुभव काय बाळा सेवा झाल्या कसं कसं वाटतंय काय?
भरपूर अनुभव आला बाबा.
हां, बरं, चालेल, चालेल.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बाळूमामाच्या कृष्णराजा घोड्याच्या नावाने
चांग भले, चांग भले,
जय बाळूमामा.
जय बाळा. इकडे बघा. तर जय बाळा मित्रांनो. तर मी सांगोलकर पांडू ही चॅनल आपला नवीन आहे, ह्या चॅनलवर सपोर्ट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन मुलाखत, लाईव्ह व्हिडिओ, आरती, कीर्तन, पालखीत कसं कसं चाललंय, काय वातावरण समजा तुम्हाला दाखवलं जाईल. तुम्ही बघू शकता आता ही निळखंड आहे. आता आम्ही चाललेलो आहे मोहरं चारायला. तर खाली गिनीगुल गावऱ्या तर म्हणलं माळाला चारून जर जावं म्हणलं. तर जय बाळूमामा मित्रांनो.